मंगेश साबळेंना निवडणुकीतून निवडून येण्यासाठी, आपले कामं करण्यासाठी एक संधी द्या. त्या संधीचं सोनं जर मंगेश साबळेंनी केलं नाही तर पुढच्या पंचवार्षिकला त्यांना तुम्ही अजिबात मतदान करू नका. तो माणूस तुमच्याकडे मतदान मागायला सुद्धा येणार नाही. मी स्वतः तुम्हाला सांगतो की मला वेळ मिळाल्यानंतर मी मंगेश साबळेंचा प्रचार करण्यासाठी जालना जिल्ह्यात जाणार आहे. कोण कोण माझ्यासोबत येणार त्या सगळ्यांनी व्हिडिओला कमेंट करा. राम राम शेतकरी भावांनो बहिणींनो, मी तुमचा मित्र बंधू सखा नाना गावठी नाना, गावठी शंकर नाना या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे. तर भावांनो बहिणींनो, या राजकारण्यांचे या तुटलेल्या चपलांना थोबड का फोडू नये? कारण त्याला कारण असं आहे का तुम्ही विचार करा, शेतकरी आजही धान्य पिकवतो आणि ते धान्य कवडीमोल भावाने विकलं जातं आणि ते उघड्यावर विकलं जातं आणि चप्पल एसीमध्ये विकली जाते, एसीमध्ये. मग तुम्ही विचार करा, शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही आणि त्यांच्या मालाला आपण ठेवायचं नाव नाही, आहे का नाही? आणि हे सगळं कशामुळं घडतं? तर याला कारणीभूत आहे शेतकऱ्यांच्या वाढलेल्या संघटना, शेतकऱ्यांमध्ये नसलेली एकी, याचे हे परिणाम आहे, दुष्परिणाम, आणि याची ही सुरुवात आहे. तुम्ही बघा, एखाद्या व्यापाऱ्याला जर एखादा शेतकरी काही बोलला तर व्यापारी काम बंद आंदोलन करतो, शेतकऱ्याचा कांदा खरेदी करीत नाही. म्हणजे व्यापारी एक आहे, आहे का नाही? तुम्हाला सांगतो, अजून घ्या तुम्ही, एखाद्या सरकारी अधिकाऱ्याला तुम्ही काही बोला, तो काम बंद आंदोलन करीन, पण जर शेतकऱ्यावर वेळ आली तर शेतकऱ्याच्या बाजूने कोणी उभा राहतं दिसतं का तुम्हाला? शेतकरी तरी शेतकऱ्याच्या बाजूने उभा राहतो का? अजिबात नाही राहत. हे शेतकऱ्यात एकी नसल्यामुळं सगळे शेतकऱ्याचा फायदा घेतात आणि मग असा फायदा घेणाऱ्या माणसांना लांब जर ठेवायचं असलं तर त्या राजकारणाच्या खुर्चीवर आपला माणूस असणं फायदेशीर आहे. कारण तुम्हाला सांगा, तुम्ही आजकाल परिस्थिती अशी आहे, ज्याचा वशिला त्याचं कुत्रं काशीला आहे. खरं आहे का खोटं आहे? ज्याच्याकडं वशिला आहे ना त्याचं कुत्रं सुद्धा काशीला जातं आणि आपला असा धडधाकट माणूस सुद्धा काशीला जाऊ शकत नाही. ही वस्तुस्थिती आहे. म्हणून आपल्या हक्काचा माणूस, आपल्यासाठी भांडणारा माणूस त्या खुर्चीत बसला पाहिजे. देशाच्या, राज्याच्या कृषीमंत्रीपदी आपल्यासारखा आपल्यातला माणूस तिथे गेला पाहिजे.
ही सत्य परिस्थिती. पण आपल्या प्रॉब्लेम झालेला आहे, आपल्या डोक्यात घुसलेलं आहे राजकारण. तुम्ही एक काम करा, एखाद्या नेत्याकडे जा आणि त्याला म्हणा का आता मी कमीत कमी मागच्या 5 वर्षापासून तुमच्या मागे हिंडू राहिलो, तुमच्यासाठी सदरांच्या उचलल्या, लोकांचे बोलणे खाल्ले, माझ्या आईबापाचा कधी वाढदिवस साजरा केला नाही, पण तुमच्या फ्लेक्ससाठी आईबापांनी खर्चायला दिलेले, ज्यांनी लोकांच्या कामाला जाऊन पैसे कमवले, त्याच्यातून पैसे ढापून मी तुमच्यासाठी फ्लेक्स लावले चौकात, तुमच्या वाढदिवसाचे बोर्ड लावले, तुमचं पोरगं हागलं म्हणून सुद्धा आम्ही बोर्ड लावले, आणि आमचा बाप मेला तर तुम्ही आमच्या दारात सुद्धा आले नाही. अशा नेत्याकडे जा आणि त्याला विचारा एकदा का भाऊ मी मागच्या 5 वर्षापासून तुझ्या मागे हिंडतोय, मग मला नोकरीला लाव कुठंतरी, चिटकून दी भाऊ कुठंतरी. तर तो काय म्हणन माहिती आहे का? तो म्हणन तुला जर म्या चिटकून दिलं कुठं तर माझ्या सतरांच्या उचलीन कोण? आलं का ध्यानात? म्हणजे तो भामटा आहे, तो कपटी आहे, त्याच्या डोक्यात खटका एकच आहे, काय आपला वापर करून घ्यायचा आहे त्यांना. मुतापुरता हातात धरणारे लोक आहेत हे राजकारणी, बरोबर आहे की नाही? महाराष्ट्रात सध्या लोकसभा निवडणुका चालू आहे, म्हणजे वातावरणात चालू आहे, कोणी फॉर्म भरीत आहे, कोणी काढीत आहे, काय असन ते असन. काल मला एका भावाने एक कमेंट केली, मला त्या कमेंटचं आता नाव माझ्या ध्यानात नाही राहिलं, पण त्यांचं कमेंट मला आवर्जून इथं सांगावं अशी वाटती का त्यांनी असं सांगितलं का नाना भाऊ आम्ही तुमचे व्हिडिओ विथ फॅमिली बसून बघतो, तुम्ही शेतकऱ्यासाठी तळमळीनं बोलता, सगळं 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 ठीक आहे, फक्त तुमच्या व्हिडिओमध्ये तुम्ही अश्लील भाषेचा वापर करू नका. भाऊ तुम्ही जे बोलले का त्याला माझं पूर्ण अनुमोदन आहे, पण तुम्हाला एक सांगू का मी भाऊ, जोपर्यंत आपण जशास तसं उत्तर देत नाही का तोपर्यंत हे राजकारणी आपल्याला वापरूनच घेणार. ही वस्तुस्थिती, याच्यात जोक नाही, याच्यात विनोद नाही. खरं आहे का खोटं आहे? अहो त्यांना फक्त काय पाहिजे माहिती का? खुर्ची. त्याच्या बापाला, त्याला, त्याच्या पोराला, सुनाला, नात सुनाला खुर्ची लागती आणि सगळं घराणेशाहीनुसार त्यांच्याकडेच राहिलं पाहिजे. आता तुम्ही विचार करा, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री पोरग खासदार आहे, मुख्यमंत्र्याचा एक भाऊ जिल्हा परिषद सदस्य आहे, नगरसेवक आहे, हे चालतं. फक्त आपण त्यांच्यासोबत राजकारणात नाही घुसायचं, बरोबर आहे का नाही? मग विचार करा, शेतकऱ्यांच्या शेतमालाला भाव नाही आज, नेत्यांच्या भाऊ माफ करा, नेत्यांच्या गांडीला सुटली खाज. अरे शेतकरी मरायला लागलाय ना, मग तुम्हाला एवढा कुठून आलाय माज? आता तुमच्या कानाखाली काढणार आवाज, त्याचा उठणार पडसाद. आणि निवडणुकीत भावांनो बहिणींनो मतदान करताना या सरकारनी आपल्याला जेवढा त्रास दिलेला आहे त्याचं सगळ्याचं गोळाबेरीज करा आणि मतदानातून ती तुमची ताकद दाखवून द्या. त्याच्याशिवाय पर्यायच नाही. मंगेश साबळे आपला मेन विषय राहतो बाजूला, मी एकदा बोलायला लागलो की मला दम नाही निघत. मंगेश साबळेंनी फॉर्म भरला, त्यांच्या मागं होणारी गर्दी पाहून पहा बरं का तुम्ही आता, मंगेश साबळेंनी निवडणुकीचा फॉर्म भरल्यानंतर त्यांच्या मागं तरुणांची जमा होणारी गर्दी पाहून भल्या भल्या राजकारण्यांची फाटायला लागली. बरं ती साधी सुधी नाही फाटली, अशी टरकन फाटली. आणि ती इतकी फाटली का तिला शिवायला सुद्धा सुई कामं येईना, दामन लागन. त्याच्यामुळं त्यांनी एक आता इज्जतीत राहावा आणि मंगेश साबळेंच्या नादाला लागू नये, त्यांच्याबद्दलच्या खोट्या नाट्या अफवा पसरू नये, बरोबर आहे की नाही? कोणी सांगतं मंगेश साबळे दानवेंचा माणूस आहे, कोणी म्हणतं काळेंचा माणूस आहे, कोणी म्हणतं काळेन दानवेची युती आहे. अरे ती युती, ती आघाडी खड्ड्यात गेली. आम्हाला शेतकरी हितासाठी लढणारा माणूस त्या खुर्चीवर बसवायचा आहे, म्हणून आम्ही मंगेश साबळेंच्या पाठीमागे आहे. आता भ्रष्टाचाऱ्यांचा कर्दन काळ आहे मंगेश साबळे, बरोबर आहे की नाही? मग अशा माणसाच्या पाठीमागं जर उभा नाही राहायचं तर मग भ्रष्टाचारी माणसाच्या पाठीमागं उभं राहायचं का? मतदान कोणाला करावा हा महत्त्वाचा विषय. जो शेतकऱ्यासाठी भांडतो, लढतो, चांगल्या चांगल्यांना नडतो, रस्त्यावर उतरतो, स्वतःची गाडी पेटून देतो, 2 लाख रुपये उधळून लावतो, चालू डीपीवरती जाऊन बसायची डेअरिंग करतो, अशा माणसाला निवडून द्यायला पाहिजे की नाही? का भ्रष्टाचारी ज्यांचे हात बरबटलेले आहेत आणि आपण त्यांच्या मागं पळतो. मग आपण ज्यावेळेस आपण काहीतरी त्यांना मागतो त्यावेळेस ते काय म्हणते माहिती आहे का? एवढं दिलं, एवढे भाव वाढवले तरी रडतात साले.
असं म्हणतात लोक राजकारणी. मग तुम्ही विचार करा, यांना मतदान करायचं का? 5 वर्ष तुम्हाला एकदाच वाटीभर रस्सा आणि त्याच्यात मटणाच्या 2 फोडी, याच्यासाठी जर तुम्ही तुमच्या घरावर चालवीत असाल हातोडी, तर हे तुम्हाला महागात पडन, ध्यानात घ्या. आणि ह्या वर्षीच्या निवडणुकीत मराठा आरक्षणाचा मुद्दा गाजणार आहे चांगलाच. कुणी किती गांड आपटा, सॉरी भाऊ, कुणी किती गांड आपटा, काहीच फरक पडणार नाही. जरांगे पाटील सांगणार तोच माणूस निवडून येणार. आता त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं, पाडा, तुम्हाला जो नकोय ना तो पाडा आणि आम्ही त्याला पाडणार. कोण आमचं काय वाकडं करायचं करून घ्या, बरोबर आहे की नाही? अरे इथं मराठे मरायला लागलेत, त्यांच्यासाठी आंदोलन केलं मंगेश साबळेंनी, 12 बलुतेदार. आणि तुम्हाला अजून एक सांगतो, वरची जी नेते आहेत का ते भांडतात. सर्वसामान्य जो समाज आहे, मी मागच्या प्रत्येक व्हिडिओत सांगितलेले, आज परत सांगतो की गाव गाड्यातला, गाव खेड्यातला जो ओबीसी समाज आणि मराठा आहे तो एका जीवाना राहतो, एका ताटात जेवतो. त्याच्या मनात एकमेकाविषयी किंतु परंतु अजिबात नाही आहे. पण हेच हरामखोर राजकारणी त्यांच्या मनात विष कालवतात. पण आता सगळे लोक समजदार झालेत, त्यांना कळून चुकलंय की कोण आपलंय आणि कोण परकं आहे, म्हणून लोक मंगेश साबळेच्या पाठीमागे उभं राहिलेले आहेत. ध्यानात घ्या तुम्ही. बरं, मला एक म्हणा, समजा मंगेश साबळे निवडून नाही आले तरी पण मंगेश साबळेंनी जो माणूस 25 वर्ष खासदार राहिला त्याला घाम फोडला. जो माणूस आतून सेटिंग करून का व्हायना पण दरवर्षी तिकीट घेतो त्याला घाम फोडला. पडू द्या, पडले तर पडणार तर नाहीच, पण जरी समजा पडलेच तरी पण भल्या भल्याला घाम फोडून जर माणूस पडला, याच्यात काय? सर्वसामान्य कुटुंबातून आलेला माणूस, राजकारण हा पिंड आहे त्यांचा, तरी पण जर तो माणूस निवडून येणार आहे, याच्यातच मोठेपणा आहे ना, बरोबर आहे की नाही? शेतकऱ्यासाठी, सर्वसामान्य जनतेसाठी लढण्याचं फळ आणि बळ त्यांना मिळायला पाहिजे. त्यांच्या पाठीमागं जालन्यातल्या तमाम जनतेने उभं राहिलं पाहिजे आणि इतिहास घडवला पाहिजे. हा एक <clears throat> Shivaji जन्मावा पण दुसऱ्याच्या घरात अशी म्हण आहे. मी म्हणतो छत्रपती शिवराय जन्मावा पण दुसऱ्याच्या घरात नाही, स्वतःच्या घरात. बरोबर आहे की नाही? तशी अवस्था आज जालन्यातल्या जनतेने समजून घेतली पाहिजे. आपल्या तुरीला भाव वाढल्यानंतर कोण म्हणलं होतं रडतात साले, बरोबर आहे की नाही? हां, अरे जो माणूस जावयाचा नाही झाला तो तुमचा होईन का? आणि त्याचा जोडीदार आहे एक आपले रामभक्त हनुमान यांना शिवीगाळ करणारा माणूस हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती शिवसेना सोडून शिंदे गटात गेलेला आहे. तो माणूस पण तिकडचाच आहे. मग तुम्ही विचार करा, त्यांच्या सांगण्यानुसार तुम्ही त्यांना मतदान करणार का? मला एक प्रश्नाचं उत्तर द्या. हा विषय राजकारणाचा निघाला म्हणून तुम्हाला विचारतो मी, म्हणजे याच्यात किती तथ्य आहे हे तुम्ही सांगा. एकनाथ शिंदे साहेब हे अजितदादाच्या त्रासाला कंटाळून शिवसेनेतून बाहेर पडले, बरोबर आहे की नाही? त्यांनी दुसरा मुद्दा असा मांडला की उद्धवसाहेब ठाकरे हे अजितदादा काँग्रेस यांच्याबरोबर राहून म्हणजे भ्रष्टाचाऱ्यांबरोबर राहिले म्हणून आम्ही शिवसेना सोडित आहोत, बरोबर आहे की नाही? तर मग आज तेच शिंदे त्याच अजितदादाच्या बायकोचा प्रचार करू राहिले. कुठे आहे नैतिकता? हे फक्त तुम्हाला आम्हाला सांगण्यासाठी. नैतिकता राजकारणात राहिलीच नाही. कोण कोणाच्या पाठीत खंजीर खुपसून निवडून यायला उभा राहतोय काही सांगता येत नाही. त्यांना मी सांगतो ना, ते हजार पक्ष बदलतील पण त्यांच्या डोक्यात फक्त एकच खटका राहतो, जनतेचा विकास करायचा आहे. अरे जनतेचा विकासच करीत नाही कोणी, जनतेला भकास करते. असे लाज तर वाटू द्या आज, असे लाज तर वाटू द्या आज. आणि मंगेश साबळ्यांना सर्व मतांनी खासदार करा. तो माणूस एकदा संधी द्या. मंगेश साबळेंना निवडणुकीतून निवडून येण्यासाठी, आपले कामं करण्यासाठी एक संधी द्या. त्या संधीचं सोनं जर मंगेश साबळेंनी केलं नाही तर पुढच्या पंचवार्षिकला त्यांना तुम्ही अजिबात मतदान करू नका. तो माणूस तुमच्याकडे मतदान मागायला सुद्धा येणार नाही. मी स्वतः तुम्हाला सांगतो की मला वेळ मिळाल्यानंतर मी मंगेश साबळेंचा प्रचार करण्यासाठी जालना जिल्ह्यात जाणार आहे. कोण कोण माझ्यासोबत येणार त्या सगळ्यांनी व्हिडिओला कमेंट करा आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा. सगळ्यांना जय जवान, जय किसान, जय शिवराय.